सध्या राज्यात शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघातील मतदार नोंदणी प्रक्रिया सुरू आहे. याच अनुषंगानं शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं मंगेश चिवटे यांची पुणे शिक्षक मतदारसंघाच्या नोंदणी प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली आहे. तसंच यंदाच्या पुणे शिक्षक विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत त्यांना शिवसेनेच्या वतीनं उमेदवारी दिली जाण्याची चिन्हही दिसून येत आहेत. मात्र आजवर केवळ मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाचे प्रमुख आणि मुख्यमंत्र्यांचे OSD असणारे मंगेश चिवटे शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत टिकणार का? त्यांच्यासाठी ही निवडणूक कितपत आव्हानात्मक असणार आहे हेच समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय BakharLive. खरं तर काही दिवसांपूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार नरेश म्हस्के यांच्या हस्ते मंगेश चिवटे यांनी पुणे शिक्षक मतदारसंघाच्या नोंदणी प्रमुख पदाचं नियुक्तीपत्र स्वीकारलं. तसंच मागील वर्षभरापासून त्यांनी या निवडणुकांच्या दृष्टीनं तयारी सुरू केली होती. एवढंच नाही तर गेल्या महिन्याभरापासून ते स्वाभिमानी शिक्षक सेनेचे अध्यक्ष बाळासाहेब अडसूळ यांच्या माध्यमातून सांगली, सोलापूर, कोल्हापूर या भागातून शिक्षक मेळावे घेत आहेत आणि आपल्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या माध्यमातून शिक्षक नोंदणी अभियान राबवत आहेत. शिवाय अलीकडेच राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी आपण मंगेश चिवटेंच्या उमेदवारीसाठी आग्रही असल्याचं विधान केलं होतं. तसंच उदय सामंत आणि शहाजीबापू पाटलांनी देखील मंगेश चिवटेंच्या उमेदवारीबद्दल भाष्यही केलं होतं. म्हणूनच या सगळ्या गोष्टी बघता आता मंगेश चिवटेंना पुणे शिक्षक मतदारसंघातून उमेदवारी मिळेल यावर जवळपास शिक्कामोर्तब झालंय. मात्र मंगेश चिवटे जरी गेल्या वर्षभरापासून शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीच्या दृष्टीनं तयारी करत असले आणि शिवसेनेच्या नेत्यांची देखील तशी इच्छा असली तरी यंदाची पुणे शिक्षक मतदारसंघाची निवडणूक चिवटेंसाठी नक्कीच आव्हानात्मक असणार आहे. कारण जर आपण मंगेश चिवटे यांचा आजवरचा प्रवास बघितला तर ते मूळचे सोलापुरातल्या करमाळ्याचे. त्यांचे आजोबा मनोहर पंत चिवटे करमाळ्याचे पहिले नगराध्यक्ष होते. त्यामुळे राजकारण हे तसं त्यांच्या रक्तातच भिनलंय. पुढे त्यांनी पुण्याच्या SP कॉलेजमधून आपलं महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केलं. मराठी विषयात MA करून त्यांनी B.Ed उत्तीर्ण झाले. त्यानंतर मुंबई विद्यापीठातून पत्रकारितेची पदवी घेतली. तसंच मुंबईच्या KC कॉलेजमधून लॉची डिग्रीही घेतली आणि तिथूनच आपल्या कारकिर्दीची सुरुवात केली. जेव्हा राज्यात शिवसेना एकसंध होती तेव्हाच मंगेश चिवटे यांच्या पुढाकारातून शिवसेनेत वंदनीय बाळासाहेब ठाकरे वैद्यकीय कक्षाची स्थापना झाली आणि पुढे त्याच वैद्यकीय सहाय्यता कक्षाच्या माध्यमातून त्यांनी विशेष ओळखही मिळवली.
त्यानंतर राज्यात सत्तापालट होऊन जेव्हा एकनाथ शिंदे राज्याचे मुख्यमंत्री झाले तेव्हा त्या काळात मंगेश चिवटेंची मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाचे प्रमुख म्हणून नेमणूक करण्यात आली. तसंच ते तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे OSD झाले तेव्हा त्या काळात वैद्यकीय सहाय्यता कक्षाच्या माध्यमातून तब्बल 301 कोटींचा निधी वितरित करण्यात आला. या काळात त्यांनी मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाचं काम करता करता स्वतःची आरोग्यदूत म्हणून ओळख निर्माण केली. आणि इर्शाळवाडी दुर्घटना असो वा कोणतंही संकट, प्रत्यक्ष घटनास्थळी धाव घेत चिवटेंनी लोकांच्या मनात आपलं विशेष स्थान निर्माण केलं. एवढंच काय तर अगदी जेव्हा 2023 मध्ये मनोज जरांगे आंतरवलीत उपोषणाला बसले होते तेव्हा देखील जरांगे पाटील आणि राज्य सरकार यांच्यातला दुवा बनून आंदोलनस्थळी गेलेल्या चिवटेंनी संवाददूताची भूमिका निभावली. त्यावेळी त्यांची ती भूमिका कौतुकास पात्र ठरली. मात्र शिंदेंच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात आपली स्वतंत्र ओळख निर्माण करणारे मंगेश चिवटे आता निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याच्या तयारीत आहेत. खरं तर 2024च्या विधानसभा निवडणुकीच्या काळात चिवटेंना उमेदवारी मिळणार असल्याची शक्यता वर्तवली जात होती. मात्र तेव्हा ती शक्यता केवळ चर्चांपुरतीच मर्यादित राहिली. पण त्यानंतर चिवटेंनी आपलं लक्ष पुणे विभागीय शिक्षक मतदारसंघाकडे वळवलं आणि आजवर आरोग्यदूत आणि संवाददूत म्हणून ओळख निर्माण करणारे चिवटे शिक्षकांसाठी काम करू लागले. काही महिन्यांपूर्वी जेव्हा मुंबईत शिक्षक समन्वयक संघाचं आंदोलन सुरू होतं तेव्हा याच मंगेश चिवटेंनी शिक्षक आणि सरकार यांच्यात संवाददूताची भूमिका निभावली आणि तेव्हाही त्यांची ही भूमिका कौतुकास पात्र ठरली. आंदोलनादरम्यान चिवटेंनी शिक्षकांच्या मागण्या अगदी शांतपणे समजून घेतल्या आणि त्या मागण्या सरकारच्या वरिष्ठ पातळीपर्यंत पोहोचवल्या. तसंच आंदोलनस्थळी उपस्थित राहून त्यांनी शिक्षकांना त्यांच्या मागण्या पूर्ण होतील याबाबत आश्वस्त केलं आणि हा मुद्दा राज्य सरकारमधील वरिष्ठ मंत्र्यांपर्यंत पोहोचवत शिक्षकांच्या मागण्या पूर्ण केल्या. विना अनुदानित शिक्षकांच्या खात्यात 20% वाढीव पगार जमा होईल असं आश्वासन मिळवलं आणि चिवटेंनी पडद्यामागे केलेल्या हालचालींमुळेच शिक्षकांपुढे सरकारला जरा नमतं घ्यावं लागलं. त्यामुळे जेव्हा मंगेश चिवटे यांनी राज्यातील विना अनुदानित शिक्षकांच्या मनात आपलं स्थान निर्माण केलं, म्हणूनच त्यानंतरच्या काळात त्यांना पुणे विभागीय शिक्षक मतदारसंघाची उमेदवारी मिळावी या दृष्टीनं संजय शिरसाट आणि उदय सामंत आणि शहाजी बापू यांनी मागणी करायला सुरुवात केली. तसंच स्वतः चिवटेंनी देखील स्वाभिमानी शिक्षक सेनेचे अध्यक्ष बाळासाहेब अडसूळ यांच्या माध्यमातून सांगली, सोलापूर, कोल्हापूर या भागातून शिक्षक मेळावे घेत पुणे विभागीय शिक्षक मतदारसंघाच्या दृष्टीनं जोरदार तयारी सुरू केली. आता या सगळ्यातून आगामी पुणे शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी चिवटे रिंगणात उतरणार हे तर समजलंय आणि त्यामुळेच ही निवडणूक चिवटेंसाठी कितपत आव्हानात्मक असणार आहे असा प्रश्नही पडू लागलाय.
कारण आपण चिवटे यांच्यापुढे असलेल्या आव्हानांचा विचार केला तर काहीच दिवसांपूर्वी भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या एका स्टेटमेंटनंतर राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त असलेले प्राचार्य नंदकुमार सागर यांना पुण्याच्या शिक्षक मतदारसंघाची उमेदवारी देण्याबाबतची चर्चा सुरू झाली आणि त्यांचं आजवरचं शिक्षण क्षेत्रातलं योगदान बघता महायुतीकडून त्यांच्याच उमेदवारीवर जवळपास शिक्कामोर्तब होईल अशी शक्यता वर्तवली जाऊ लागली. तर दुसरीकडे आमदार जयंत आसगावकर आणि माजी आमदार दत्ता सावंत हे देखील मैदानात उतरणार हे निश्चित आहे. त्यामुळे शिक्षण क्षेत्रातील एवढे मातब्बर लोक पुणे शिक्षक मतदारसंघाच्या रिंगणात उतरणार असल्यानं ही निवडणूक चिवटेंसाठी नक्कीच आव्हानात्मक असणार आहे. तेव्हा आता हे आव्हान मंगेश चिवटे नेमकं कसं पेलणार आहेत ते बघणंही तितकंच महत्त्वाचं असेल. त्यामुळे या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.